नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच अठरा डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली गप्पा मारत असतात. सायली म्हणते, खरं तर मला सुमन काकूंना फोन करायचा होता, पण आता खूप उशीर झाला असेल ना? अर्जुन म्हणतो, अगं आज तर तू भेटून आलीस, मग कशाला परत फोन करतेस? सायली म्हणते, अहो ती एवढ्या घाबरलेल्या ना, मला त्यांना जरा दिलासा द्यायचा होता म्हणून. राहू दे आता, उद्या सकाळीच फोन करते. नंतर आपल्याला दाखवतात की नागराज तन्वीला फोन करतो. महिपतने त्याचा गळा दाबलेला असतो, त्याच्यामुळे त्याला काही बोलता येत नसतं. तो म्हणतो तन्वीला की महिपतचा फोन काही करून सापडायला हवा. तन्वी म्हणते, कशाला, काय झालं? महिपत म्हणतो की फोन फार गरजेचा आहे, आपल्याला तो शोधून काढायलाच हवा. तन्वी म्हणते, झटापटीत कुठेतरी पडला असेल, राहू दे, नंतर शोधू. तुम्ही जरा गुळण्या बिळण्या करा, तुम्हाला बरं वाटेल. नंतर तन्वी फोन ठेवून स्वतःच्या बॅगमधला महिपतचा फोन काढते आणि म्हणते, महिपतचा फोन झटापटीत पडला, पण तो मी उचलला हे मी तुला कशाला सांगू रे नागोबा. इकडे अर्जुन सायलीला सांगतो की मी बाबूबद्दल विचार करतोय. त्याला आपण तुळजापूरमध्ये ठेवून आलो खरं, पण त्याला इकडे आणणं खूप गरजेचं आहे. सायली म्हणते, पण तो येईल का? अर्जुन म्हणतो, त्याला यावंच लागेल, त्याच्याशिवाय मी त्याला पोलीस प्रोटेक्शन देऊ शकणार नाही. एक काम करतो, त्याला आणतो आणि इथे माझ्या ऑफिसमध्येच ठेवून देतो, म्हणजे कोणाला शंका येणार नाही. तो लगेच रविराजला फोन करतो आणि सांगतो की तुम्ही लगेच पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तुमच्या ज्या पेंडिंग केसेस होत्या आत्तापर्यंतच्या, त्यांची सगळ्यांची नावं पोलीसमध्ये द्या, म्हणजे आपल्याला कळेल की कोण तुझ्या जीवावर उठलं असेल ते. नंतर आपल्याला दाखवतात की अस्मिता सचिनशी काही बोलत नसते. सचिनच्या लक्षात येतं. तो म्हणतो की अस्मिताला खूप संशय आलाय, तो काही करून दूर करायलाच हवा. अस्मिताच्या हातून तोपर्यंत एक वस्तू पडते. सचिन म्हणतो, तुला वाकायचं नाही किती वेळा सांगितलंय, मी आता सगळी कामं तुझी करणार. अस्मिता म्हणते, तू आत्ता अशी आहे, पण नंतरचं काय? सचिन म्हणतो, मी पुढच्या दोन दिवसानंतर जी गोष्ट प्लॅन केली होती बाहेर जाण्याची ती मी कॅन्सल केली आहे. आता मी दोन तीन दिवस इथेच असणार आहे पूर्ण वेळ. नंतर आपल्याला दाखवतात की नागराज तन्वीला मेसेज करतो की महिपतवर नीट लक्ष ठेव, त्याच्या हातच्या दोरे व्यवस्थित बांधले आहेत की नाही ते बघून ठेव. तेवढ्यात तिकडे सुमन येते. सुमन नागराजला म्हणते, काय झालं तुम्हाला? नागराज म्हणतो, जास्त प्रश्न विचारू नकोस, चहा आण जरा. सुमन म्हणते, काय हो, तुम्हाला दादा एवढे ओरडले तरी तुम्ही रात्रभर बाहेर होतात, महिपतलाच भेटायला गेलेलात ना? महिपतशी तुमची एवढी जुनी मैत्री आहे का हो, अगदी वीस पंचवीस वर्षांपूर्वीची? एवढे प्रश्न विचारल्यामुळे नागराज भयंकर चिडतो आणि सुमनच्या कानाखाली लावून देतो, तिला खूप मारतो. म्हणतो, एवढे प्रश्न मला विचारायचे नाही, मी कोणाशी मैत्री करेन काय करेन हे मला प्रश्न विचारायचे नाहीत तू. नंतर आपल्याला दाखवतात नंतर आपल्याला दाखवतात.
की प्रतिमा नागराजच्या खोलीत येते आणि म्हणते, काय हो भाऊजी, कसला त्रास होतोय तुम्हाला? नागराज म्हणतो, काय नाही वहिनी, थ्रोट इन्फेक्शन झालंय, बोल ना काय बोलायचंय? प्रतिमा म्हणते, तुम्ही रात्रभर घराबाहेर होतात ना? नागराज म्हणतो, ते जरा मला काम होतं. प्रतिमा म्हणते, आता काही झालं तरी रविराजचा निरोप तुम्हा तुमच्यापर्यंत पोचवायलाच लागेल. ह्यांनी तुम्हाला सांगितले की तुम्ही रात्रभर कधी बाहेर पडायचं नाही आणि बाहेर पडलातच तर ते तुमच्यासोबत नेहमी येतील. नागराज म्हणतो, मी काय लहान आहे का आता हे सगळं करायला? आणखीन एक गोष्ट प्रतिमा सांगते, जर तुम्ही रात्रभर बाहेर राहिलात तर घरात येण्याची तसदी घेऊ नका, दुसऱ्या दिवशी घरी यायचं नाही. इकडे सगळे सुभेदार नाश्ता करत असतात. अश्विन तन्वीला फोन करत असतो. तन्वी सकाळ सकाळीच कुठेतरी गायब झालेली असते. सायली म्हणते, अहो मी सकाळी रांगोळी काढत होते तेव्हाच ती कुठेतरी गायब झाली, मला वाटलं तुम्हाला सांगून गेली असेल. अश्विन लगेच तन्वीला फोन करतो आणि तन्वीचा फोन स्पीकरवर ठेवतो. तन्वी म्हणते, अरे मी मैत्रिणीकडे आले. अश्विन म्हणतो, मग मला सांगून का नाही गेलीस तू आणि परत कधी येणार आहेस? तेवढ्यात तिकडून महिपत ए चिचुंद्री असा हाक मारतो आणि हे सगळ्यांना ऐकू जातं. तन्वी म्हणते, अरे मैत्रीण आहे माझी, नंतर करते मी फोन, बाय. अर्जुन आणि सायली मग बाहेर पडतात. सायली अर्जुनला म्हणते, सचिन भाऊजी जो जेव्हापासून घरी आहेत तेव्हापासून अस्मिताताई किती खुश झाल्यात ना. आणि हल्ली तुम्हाला वाटत नाही अश्विन आणि तन्वीमध्ये खूप खटके उडायला लागलेत? तसं पण तन्वीसोबत राहणं म्हणजे एक मोठा टास्कच आहे. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की तन्वी महिपतची राखण करत असते. महिपत तिला म्हणतो, काय ग तन्वी उर्फ बबली आणि तुझी मैत्रीण म्हणजे महिपत शिकरे असं बोललीस ना अश्विनला फोनवर? तन्वी म्हणते, जास्त बोलू नका, साक्षी जिवंत आहे हे मला माहिती आहे. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन बाबू ड्रायव्हरला घरी घेऊन येतो आणि त्याला सांगतो की आतापासून तू इथेच राहायचं. बाबू म्हणतो की जेवढं मला ॲक्सिडेंटबद्दल माहिती आहे तेवढं मी खरं खरं तुम्हाला सगळं सांगेन साहेब. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.